आज ना मला असाच एक विषय सुचलेला आहे. बरोबर आहे का चुकीचं आहे, कसं आहे ते तुमचं तुम्ही ठरवा बरं का. तर विषय काय आहे, मोबाईलबद्दल विषय आहे बरं का. तर पहिले दिवस कसे होते आणि आताचे दिवस काय आहे त्याच्याबद्दल थोडं मी बोलणार आहे. तर पहिलं कसं होतं, पहिला मोबाईल नव्हता किंवा फोन नव्हता, तर तेव्हा काय होतं, पत्र होती. तर तोटा काय झाला आणि फायदा काय झाला बघा हां. तर पहिलं काय व्हायचं, पत्र लिहून माणूस दुसऱ्या माणसाला म्हणजे पोस्टात टाकून पत्र पोचत होतं ते. त्याला तीन चार तीन किंवा पाच दिवस लागायचे पत्र पोचायला. लांब असलं तर पाच दिवस लागायचे किंवा काहीतरी अडथळे होता होता ते पत्र पोचायचं. पोस्ट कार्ड, आंतरदेशीय कार्ड. तर आता मोबाईलमुळं काय झालं, एका सेकंदामध्ये बातमी कळायला लागली. एका सेकंदात बातमी कळायला लागली, पण पोस्टाचा तोटा झाला. आता हे झालं. आता पेन म पेन हां, आता फक्त बोटं टाईप करायला, फक्त बोटं. आता पेनाची गरजच राहिली नाही. म्हणजे पेन असला काय नसला काय कुणाला काही फरक पडत नाही आता. आणि आता पेन झालं, त्याच्यानंतर तर आता काय झालं, कुठली पण बातमी असू द्या, एका सेकंदामध्ये पोचते काय. आणि टाईप पण एका मिनटात तिकडं टाईप केलं का मेसेज तिकडे गेला. आता पत्राची गरज राहिली नाही. हां, आता आलं ऑनलाईन पेमेंट. ऑनलाईन आलं, त्याच्यामध्ये ते कुठली कुठली प्री क कार्ड आहेत ती कार्ड आली. आता समजा आपण आता कुठं टोलनाक्याला थांबलो किंवा आपण कुठंतरी बाहेर चाललेलो असलं तर क लहान मुलं कोण पण आपल्या जवळनं जातात, द्या की द्या की असं म्हणत असतात. मी काय आता भिकारी म्हणणार नाही, आपण तरी कुठं श्रीमंत आहोत, त्यामुळे आपण काय म्हणत नाही, आपण काय कुणाकडे मागत नाही, पण सांगते तुम्हाला एक. तर त्याच्या त्या माणसाला किंवा त्या म कोण असेल त्यांना द्यायलासुद्धा आपल्याकडं पाच रुपये किंवा दोन रुपये नसतात. का तर आपल्याकडं ऑनलाईन पेमेंट आलं. आपण कशाला खिशात पैसे ठेवतो आहे. चोर चोरांना दागिन्यांशिवाय आता चोरायला चोरांच्याकडं म्हणजे काही विषयच राहिला नाही ना. पैसे तर खिसेमारी हे आता जरा कमीच झालं असणार. म्हणजे माझ्याकडं काय ते असलं कार्ड ऑनलाईन बिनलाईन तसलं काही नाही माझ्याकडं, पण एक सांगायचा उद्देश आहे माझा हा. आणि अजून आता भाजी मंडईमध्ये भाजी मंडईमध्ये आपण भाजी आणायला जर गेलो भाजी आणायला गेलो तर तिथंसुद्धा ऑनलाईन.
त्यांना आपल्याला द्यायला सुट्टे पैसे नसतात आणि आपल्याला द्यायला आपल्याकडे पैसे नसतात. त्यांना कुणी पण असू दे, त्यांच्याकडे ते कार्ड काय काय त्याला गु गुगल पे फोनपे करतात नाही का, तो असं चौकोनी ठोक असतंय बघा ते, ते दाखवणार आपल्याला. मग ते दुकानदार असू दे का भाजीवाले असू दे, आता सगळ्यांच्याकडं ते तसलं आलेलं आहे बघा. त्याला काय म्हणतात, फोनपे का काय ते आहे बघा ते. मला काय एवढं माहीत नाही, कारण मा मी वापरत नाही ना, त्यामुळं मला काय एवढं काय जास्त माहीत नाही. तर आणि कोण मेलं गेलं काय, पहिलं तार यायची, काय कोणाला काय झालं, आजारी पडलं, काय मेलं, कोणाला बाळ झालं, काही पण असू द्या, कुठली पण आनंदाची किंवा दुःखाची गोष्ट असू द्या, तर ते काय करत होते तेव्हा तार करायची. तार म्हणजे पोस्टाचा सुद्धा किती तोटा झालेला आहे बघा. आता कुणाला पोस्ट कार्ड माहीत नाही, आंतरदेशीय कार्ड माहीत नाही. हां, लक्षात घ्या तुम्ही. आणि ही दोन्ही कुठलीच कार्ड माहीत नाहीत. आणि कोणाला बँकेत जायला लागत नाही किंवा आता सगळं पगारसुद्धा मोबाईलमध्ये जमा होतो. म्हणजे मोबाईलमुळं नोकऱ्या पण कमी झाल्या. महत्त्वाचं सांगायचं तुम्हाला म्हणलं तर नोकऱ्या पण कमी झाल्या आणि सगळं निम्मं काम मोबाईलच करते आता. मोबाईल म्हणजे तुम्हाला सांगते, लॅपटॉप आला, लॅपटॉपवरती सुद्धा बऱ्याच जणांची कामं होतात ना. आता लॅपटॉपचा विषय नाही मी घेतलेला, मी मोबाईलचाच विषय घेतलेला. तर मला सांगायचा उद्देश काय होता, मोबाईलमुळं किती फायदा झाला, किती तोटा झाला, कायांचा तोटा झाला, कायांचा फायदा झाला, काय बरोबर आहे ना? हां, अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायची राहिली तुम्हाला. आता मोबाईलमुळं काय तोटा झालेला आहे, तर घड्याळांची दुकानंसुद्धा बंद व्हायला लागली. बंद आहेत का चालू आहेत मला काय माहीत नाही. तर आता लोकं काय करतात, आता घरातसुद्धा घड्याळ नाही. काय किती वाजले मोबाईल बघा, आवरलं काय परत आणि बघितलं किती वाजले मोबाईल बघा. आता कुणाचंही लक्ष हातातल्या घड्याळाकडं नाही किंवा भिंतीवरच्या घड्याळाकडं नाही, डायरेक्ट मोबाईल बघायचा. हां, सगळं मोबाईलमध्ये असं झालं आहे. आता कुणाला भिंतीवरच्या घड्याळाची गरज राहिली नाही, हातावरच्या घड्याळाची गरज राहिलेली नाही. आता डायरेक्ट मोबाईल. काय म्हणजे सगळंच मोबाईलमध्ये आलं. त्यामुळे मोबाईलनी फायदा झाला का मोबाईलने तोटा झाला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भरपूर काय काय सांगण्यासारखं आहे, पण आजच्या दिवस एवढंच बास.